Nashik आणि ठाणे जिल्ह्यातून अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी आलेल्या इस्माला द्वारका परिसरात रात्री मुंबई नाका पोलिसांनी सलमान फालके याला ताब्यात घेतलाय. सलमानची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून 49 ग्राम चरस हे मुंबई नाका पोलिसांना मिळून आलाय. पोलिसांनी सलमानची कसून चौकशी केली असता त्याने चरस मुंब्रा येथून नाशिकला विकण्यासाठी आणलं होतं असं सांगितलंय. विशेष बाब म्हणजे काही दिवसांपूर्वी सलमानला इंदिरानगर पोलिसांनी अंमली पदार्थ विक्रीच्या गुन्ह्यामध्ये अटक देखील केली होती. त्यानंतर तो जामिनावर बाहेर आला होता. त्याला न्यायालयानं जामीन देताना दर महिन्यातून दोनदा इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये हजेरी लावली होती असं सांगितलं होतं. मात्र सलमाननं नामी शक्कल लढवली आणि पोलीस ठाण्यात हजेरी लावण्याआधी तो अंमली पदार्थांची तस्करी करत होता. मात्र सलमान हा विसरून गेला की गुन्हेगार कितीही शातीर असला तरी तो पोलिसांच्या नजरेतून सुटू शकत नाही आणि सलमानच्या बाबतीत देखील हाच प्रकार घडला. सलमानला मुंबई नाका पोलिसांनी अटक करून सलमान नाशिकला कोणाला चरस विकण्यासाठी आला होता याचा तपास सध्या पोलीस करत आहे.
दिनांक 20/1/25 रोजी साधारण रात्री 9:30च्या दरम्यान मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई 1997 फरीद इनामदार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की इसम नामे सलमान फालके हा 21/1/25 रोजी साधारण 00:30, 12:30, रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान चरस हा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मुंबई आग्रा रोड जो आहे वडाळा नाका या ठिकाणी येणार आहे अशी माहिती आम्हाला मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती जी आहे ती वरिष्ठांना कळवली आणि माझे सहकारी crime PI Sudhir Patil sir आणि आम्ही API Shirsat यांना घेऊन तात्काळ पथक तयार करून सदर ठिकाणी दोन पंचांना घेऊन सापळा लावला आणि साधारण एक 12:30च्या दरम्यान जे वर्णनाप्रमाणे जी माहिती मिळाली होती आणि तोच इसम आला याबाबत खात्री झाल्यानंतर आपण त्याला ताब्यात घेऊन दोन पंचासमक्ष त्याच्याकडून आपण 49 ग्रॅम चरस जप्त केलेला आहे. सदर आरोपीस अटक करून आपण माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे आणि न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सदर आरोपीचा जो त्यांनी चरस आणलं होतं हे चरस त्यांनी कुठून आणलं आणि याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहे ह्या गोष्टीची शहानिशा चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मुस्तफा शेख हे करत आहेत.
सर, याच्यापूर्वी
सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरचा आहे. इंदिरानगर हद्दीमध्ये एक NDPSची कारवाई झाली होती स्क्वॉडकडून, त्या गुन्ह्यामध्ये हा आरोपी आहे आणि सदर आरोपी हा विशेष म्हणजे मुंबईवरून हा मुंब्र्याचा आहे आणि हा हजेरी देण्यासाठी स्क्वॉड NDPS squad या ठिकाणी आला होता. दरम्यान ही त्याने NDPSचा गुन्हा केलेला आहे.
अजून कोणी
पुढील तपासांती निष्पन्न होईल, मग तशी तशी आपण बाकी लोकांना निष्पन्न करून कायदेशीर कारवाई करणार हा NDPSचा पदार्थ होता MD.
याच्या पहिले सर छोटी वाटी.